राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत हॉटेल रेडिसन ब्लू येथं 17 ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत साजरा झालेल्या या वाढदिवस सोहळ्यानं केवळ आनंदाचा नाही तर राजकीय शक्ती प्रदर्शनाचा संदेश दिला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षातील नेत्यांनी उपस्थिती दर्शवल्यानं या वाढदिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. घारे यांच्या वाढदिवसाला शिवसेना ठाकरे गट, भाजप, शेकाप, मनसे, RPI तसंच इतर स्थानिक संघटनांचे पदाधिकारी आणि पुढारी शुभेच्छा देण्यासाठी आले होते. त्यामुळं घारे यांनी आपलं राजकीय कार्ड अगोदरच उघड केलं असल्याची चर्चा सुरू झाली आहे. घारे यांनी गेल्या काही दिवसात महायुतीतील आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात राजकीय रणनीती आखण्यास सुरुवात केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत थोरवे यांना पराभूत करण्यासाठी घारे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यापक तयारीला सुरुवात केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट युतीनं अधिकृतरित्या एकत्र निवडणूक लढवण्याची घोषणा आधीच झालेली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपमधील काही कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या गोटात कल दाखवत असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं घारे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी विविध पक्षांच्या नेत्यांची एकाच व्यासपीठावर उपस्थिती ही आगामी राजकीय समीकरणांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण मानली जाते. या वाढदिवस सोहळ्याच्या माध्यमातून सुधाकर घारे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना एकजूट राहण्याचा संदेश दिला असून आगामी निवडणुकीत राष्ट्रवादीचा विजय निश्चित असा आत्मविश्वास व्यक्त केलाय. त्यामुळं आगामी काळात घारे हे आमदार महेंद्र थोरवे यांचे राजकीय प्रतिस्पर्धी की पुढचे आव्हान ठरणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.